नमस्ते, गुड मॉर्निंग. मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. आज आपण जाणार आहोत अष्टविनायक यात्रेसाठी. सुंदर सकाळ आणि छान अशी भक्तिगीते. अष्टविनायक यात्रेची सुरुवात आम्ही रांजणगावच्या महागणपतीपासून करणार आहोत. रांजणगाव महागणपतीचे मंदिर पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर तालुक्यात आहे आणि आता सध्या भाद्रपद गणेशोत्सव चालू आहे, त्यामुळे मंदिराला सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आहे. मंदिर पूर्वाभिमुख आहे. दक्षिणायन आणि उत्तरायण यांचा मध्यकाळात सूर्याचे किरण मूर्तीवर पडतील अशी मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण बांधणी केली आहे. मूळ मूर्तीला महोत्कट असे नाव असून तिला 10 सोंडा व 20 हात आहेत असे म्हणतात, परंतु ती तळघरात ठेवलेली आहे. येथील पूजेकरिता ठेवलेल्या मूर्तीच्या बाजूला रिद्धी सिद्धी आहेत. हा गणपती नवसाला अगदी हमखास पावतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. आता आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि पहा सकाळची आरती चालू आहे. या मंदिराविषयी एक आख्यायिका प्रसिद्ध आहे. त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाने गणपतीला प्रसन्न करून घेतले आणि शंकराशिवाय कोणीही आपला वध करू शकणार नाही असा वर मिळवला आणि या वरामुळे हा त्रिपुरासूर उन्मत्त झाला. त्याने सर्व देवांना पराभूत केले. सर्व देव हिमालयात दडून बसले. त्रिपुरासूर मोठ्या ऐटीत इंद्राच्या आसनावर जाऊन बसला व त्याने शेवटी आपली वक्रदृष्टी शंकराकडे वळवली. त्यांच्याकडे जाऊन कैलास पर्वताची मागणी केली. त्रिपुरासुराचे दोन सेनापती भीमकाय व वज्रदंत यांनी भूलोकी सर्वांना त्रास देण्यास प्रारंभ केला. तेव्हा एका ब्राह्मणाचे रूप घेऊन शंकर पृथ्वीवर आले. त्रिपुरासुराकडे आले व मला 64 कला येतात, त्या दाखवण्यासाठी आलो आहे असे सांगितले व त्रिपुरासुराने त्यांना सांगितले की मला जर तुझी कला आवडली तर मी तुला बक्षीस देईन. ब्राह्मणाने 3 विमाने करून दाखवली व यातून तू कुठेही जाऊ शकशील, मात्र शंकराने बाण मारल्यास तुझा नाश होईल असे सांगितले. त्रिपुरासुराने आनंदाने ब्राह्मणाला 10 गावे बक्षीस दिली. नंतर त्रिपुरासूर व ब्राह्मण यांच्यात तुंबळ युद्ध झाले. शंकराने एका बाणात त्रिपुरासुराचा वध केला. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला ही घटना घडली, त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करतात आणि शंकराने गणेशाचे जिथे स्मरण केले तेच हे मणिपूर रांजणगाव म्हणून प्रसिद्ध झाले.
रांजणगाव पुणे अहिल्यानगर महामार्गावर असून पुण्यापासून 50 किलोमीटर अंतरावर आहे. रांजणगावच्या महागणपतीचे दर्शन घेतल्यानंतर आता आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील सिद्धटेक येथील सिद्धिविनायकाचे दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहोत. हे मंदिर अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा या गावापासून 48 किलोमीटर अंतरावर पुणे सोलापूर महामार्गावर स्थित आहे. हे मंदिर भीमा नदीच्या काठावर आहे. मोरगावहून 2 तासांच्या अंतरावर सिद्धटेक येथे हे मंदिर आहे. येथे पोहोचण्यासाठी आपल्याला चौफुला पाटस मार्गे प्रवास करावा लागतो. आता आपण भीमा नदीवरील पूल ओलांडत आहोत आणि समोर आपल्याला सिद्धिविनायक मंदिराचं दर्शन होतंय. दुथडी भरून भीमा नदी वाहतीये, पण इथे भीमा नदीचं पात्र अगदी शांत आहे. समोर आपल्याला सिद्धिविनायक मंदिर दिसते पहा. मंदिर परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ऊसाच्या रसाची गुऱ्हाळे आहेत, त्यामुळे इथे आल्यानंतर एकसारखा गुऱ्हाळांचा आवाज येत राहतो. सिद्धिविनायक मंदिराविषयी मुद्गल पुराणामध्ये एक आख्यायिका सांगितली जाते. सृष्टीच्या सुरुवातीस जेव्हा विष्णू त्यांच्या योगनिद्रेत होते, त्यावेळी विष्णूच्या नाभीतून एक कमळ उगवले. सृष्टीचा निर्माता देव ब्रह्मा याच कमळातून उदयास आले. ब्रह्माने विश्वाची निर्मिती सुरू केली असतानाच मधु आणि कैटभ हे दोन राक्षस विष्णूच्या कानातील घाणीतून उद्भवले. या राक्षसांनी ब्रह्माच्या सृष्टी निर्मितीच्या प्रक्रियेस अडथळा आणण्यास सुरुवात केली, ज्यामुळे साक्षात विष्णूला जागृत करण्यास भाग पाडले. समोरील विनाशकारी दानवांसोबत विष्णू नारायण लढाई लढले खरे, पण त्या दानवांचा पराभव करू शकले नाहीत. मग त्यांनी यामागील कारण शिवाला विचारले. शिवाने विष्णूंना सांगितले की लढाईआधी शुभ कार्याचा आरंभ असलेल्या आणि कामातील अडथळा विघ्ने दूर करणाऱ्या देवतेला गणेशाला वंदन करायला विसरले होते आणि याचमुळे ते यशस्वी होऊ शकले नाहीत. अखेरीस विष्णूंनी सिद्धटेक येथे तपश्चर्या केली. श्री गणरायांनी विष्णूला आशीर्वाद आणि विविध सिद्धी प्राप्त करून दिल्या. ते मिळवून विष्णू आपल्या लढाईकडे परत आले आणि त्यांनी दोन्ही राक्षसांना ठार मारले. विष्णूने ज्या ठिकाणी सिद्धी घेतली ती जागा सिद्धटेक म्हणून ओळखली जाते आणि या गणरायाला सिद्धिविनायक असे म्हटले जाते.
मंदिरातील सिद्धिविनायकाची मूर्ती स्वयंभू असून ती 3 फूट उंच व 2.5 फूट रुंद आहे. मूर्तीचे तोंड उत्तरेकडे असून ती गजमुखी आहे. सोंड उजवीकडे असल्याने सोवळे कडक आहे. त्यामुळे हा गणपती भक्तांसाठी कडक मानला जातो. गणपतीने एक मांडी घातली असून त्यावर रिद्धी आणि सिद्धी बसलेल्या आहेत. प्रभावळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नागराज आहे. या देवळाला एक प्रदक्षिणा घालायची म्हणजे 1 किलोमीटर चालावे लागते. सिद्धटेकला जाण्यासाठी यात्रेकरूंना सोयीचे रेल्वे स्थानक म्हणजे दौंड. दौंड ते सिद्धटेक हे अंतर 18 किलोमीटर आहे. दौंडवरून शिरापूर येथे बसने जाऊन पुढे नदी ओलांडून जावे लागते. नदीवर होड्या चालू असतात. आता मात्र नदीवर पूल झाला असल्याने होडीने जावे लागत नाही. गाड्या थेट मंदिरापर्यंत जातात. सिद्धटेकचा आजूबाजूच्या परिसरामध्ये ऊसाचे क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे. इथे मोठ्या प्रमाणावर ऊस उत्पादन घेतले जाते आणि त्यामुळेच येथे बारामाही ऊसाचा रस मिळतो. सिद्धटेकला आल्यानंतर गरमागरम वडापाव आणि ताज्या ऊसाचा रस हे तर ठरलेलंच आहे. सकाळची नाश्त्याची वेळ झालेली होती, आम्हाला सुद्धा भूक लागली होती. त्यामुळे आम्ही सर्वांनी येथे मस्तपैकी गरमागरम वडापाव व बटाटे भजियांवर ताव मारला आणि त्यानंतर ताज्या ऊसाचा रस सुद्धा घेतला. इथे हे बाबा आमच्या समोरच बसलेले होते आणि त्यांना पाहून जरा आश्चर्य वाटलं, म्हणून सरांनी त्यांच्याबरोबर गप्पा मारल्या. त्यामधून बाबांनी आम्हाला सांगितलं की त्यांचं वय 100 वर्ष आहे. अशी जुन्या पिढीतील माणसं आता दुर्मिळच झालेली आहेत. वडापाववाल्या दादांनी आम्हाला सांगितलं की बाबा येथीलच राहणारे आहेत व जेव्हा त्यांना वडापाव खावासा वाटतो तेव्हा ते आवर्जून इथे येतात. मग काय, बाबांबरोबर पुन्हा एकदा ऊसाचा रस झाला. मंदिर परिसरामध्ये आणखीनही छोटी मोठी भरपूर दुकाने आहेत. त्यामध्ये थोडासा फेरफटका मारून आता आम्ही पुढील प्रवासासाठी निघालेलो आहोत. तुम्ही सुद्धा या ठिकाणी आला तर नक्की ऊसाचा रस ट्राय करा. आता आपण भीमा नदीच्या पुलावर इथे थांबलेलो आहोत व शांत असं भीमा नदीचं पात्र येथे आपल्याला दिसतंय पहा. आणि इतका सुंदर हा परिसर आहे की फोटो काढण्याचा मोह आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही. सुंदर शांत असं भीमा नदीचं पात्र, वरती आभाळ ढगांनी भरून आलंय आणि आजूबाजूचा हिरवागार परिसर. फोटो काढण्यासाठी आणखी काय हवं. आता आपण सुंदर असं फोटोशूट करून पुढे जाण्यासाठी निघालेलो आहोत. सिद्धटेक नंतर आता आपण मोरगावच्या मयुरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. सिद्धटेकपासून मोरगाव हे अंतर साधारणतः 65 ते 66 किलोमीटर आहे व रोड अतिशय चांगले आहेत, कारण अष्टविनायक महामार्गाने ही आठही गणपतींची ठिकाणे जोडलेली आहेत. साधारणतः आपल्याला मोरगावपर्यंत जाण्यासाठी 1 ते 1.5 तास लागेल. मोरगावकडे जात असताना आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर अशी सूर्यफुलाची शेतं दिसली आणि एका शेतामध्ये थांबण्याचा मोह मला काही आवरला नाही. छान पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम आणि ही अशी सुंदर फुललेली सूर्यफुलाची शेती किती छान दिसतायत ही फुलं आणि पानं याची इतकी मोठे मोठे आहेत. खूप छान वाटलं या फुलांकडे पाहून, अगदी प्रसन्न वाटलं आणि फोटो काढण्यासाठी आम्ही या ठिकाणी थांबलो. या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सूर्यफुलाची शेती आम्हाला दिसली. निसर्गाने या सूर्यफुलामध्ये किती छान रंगसंगती केली आहे पहा. हिरव्यागार पानांच्या पार्श्वभूमीवर पिवळ्या जर्द रंगाची ही सूर्यफुले अगदीच आपल्या नजरेला मोहून घेतात. असं फुलांनी बहरलेलं संपूर्ण शेत पाहून तर डोळ्यांचं पारणंच फिटलं बरं का. आता आपण मोरगाव येथे आलेलो आहोत आणि मोरगावच्या मयुरेश्वराचं दर्शन घेण्या अगोदर आपल्याला इथं सुंदर असं जैन मंदिर दिसतंय पहा. आता या मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. अगोदर आपण गणपतीचं दर्शन घेऊया आणि नंतर या मंदिरामध्ये सुद्धा जाऊयात. खूप छान असं हे जैन मंदिर आहे व यावर्षी इथे हे बांधकाम पूर्ण झालेलं आहे. एका आख्यायिकेनुसार मिथिला येथील गंडकी नगरीचा राजा चक्रपाणी राज्य करीत होता. तो आणि त्याची राणी उग्रा हे मूल नसल्यामुळे दुःखी होते. त्या दोघांनी सूर्याची उपासना केली आणि आशीर्वाद स्वरूप राणीला दिवस गेले. परंतु त्या गर्भाचे तेज आणि प्रभा राणी सहन करू शकली नाही आणि तिने त्या गर्भाला समुद्रात सोडून दिले. त्यातून एका तेजस्वी पुत्राचा जन्म झाला. ब्राह्मणाच्या रूपात समुद्राने त्या मुलाला राजाच्या हवाली केले. समुद्रात जन्म पावल्याने राजाने आपल्या मुलाचे नाव सिंधू ठेवले. सूर्याची उपासना करणारा हा सिंधू जसजसा मोठा होत गेला तसतसा तो अधिकाधिक बलशाली होऊ लागला. सिंधूवर प्रसन्न होऊन सूर्याने त्याला वरदान म्हणून अमृत देऊ केले आणि आशीर्वाद दिला की जोपर्यंत हे अमृत त्याच्या नाभीमध्ये आहे तोपर्यंत त्याचा मृत्यू होणार नाही.
अमरत्वाचा वर प्राप्त झाल्यावर सिंधूने इंद्र आदी देवांवर आक्रमण केले. त्यांनी सर्व देवांचा पराभव केला आणि त्यांना आपल्या तुरुंगात डांबले. मग उरलेल्या देवांनी गणपतीची प्रार्थना केली आणि त्याला असुर राजा सिंधूपासून वाचवण्याची विनंती केली. त्यांच्या प्रार्थनांनी प्रसन्न होऊन गणपतीने त्रेतायुगात पार्वतीचा पुत्र म्हणून जन्म घेऊन सिंधू राक्षसाला ठार मारले. यासाठी गणपती मोरावर आरूढ होऊन पृथ्वीवर अवतीर्ण झाला आणि याच ठिकाणी सिंधूचे मुंडके पडले आणि म्हणूनच याला मोरेश्वर असं म्हणतात. अष्टविनायक मंदिरांमध्ये हे सर्वात महत्त्वाचे देऊळ असून याला 4 प्रवेशद्वार आहेत. प्रत्येक प्रवेशद्वारावर प्रत्येक युगातील गणपतीच्या अवताराचे चित्र आहे. हे मंदिर उत्तराभिमुख असून त्यास 50 फूट उंचीची तटबंदी आहे. मंदिराच्या आवारात 2 दीपमाळा आहेत. मंदिरात प्रवेश करता 6 फूट उंच दगडी उंदीर आणि भल्या मोठ्या बसलेल्या नंदीचे दर्शन होते. नंदीचे तोंड गणपतीकडे असून गणपतीसमोर नंदी असणारे हे एकमेव देऊळ आहे. उंदीर आणि नंदी हे मंदिराचे जणू पहारेकरी आहेत. या देवळातील स्वयंभू गणपतीची सोंडही डावीकडे वळलेली असून गणपतीच्या नाभीत आणि डोळ्यात हिरे जडवलेले आहेत. यात्रेकरूंच्या मार्गदर्शनासाठी अष्टविनायक यात्रेचा नकाशा येथे लावलेला आहे. आता सध्या मंदिराच्या सभामंडपासमोर चांदीचे मूषकराज बसवलेले आहेत. आपण आपला निरोप मूषकराजांतर्फे श्री गणेशापर्यंत पोहोचवू शकतो. प्रसिद्ध गणेश भक्त मोरया गोसावी चिंचवडला जाण्यापूर्वी मोरगाव गणेश मंदिरात पूजा करत असत. 18व्या शतकात पुण्याजवळील मोरगाव मंदिर आणि इतर गणपती केंद्रांना मराठा साम्राज्याच्या पेशवे शासकांकडून शाही संरक्षण मिळाले. पेशव्यांनी जे गणेशाला त्यांचे कुलदैवत म्हणून पूजत होते त्यांनी जमीन आणि रोख रक्कम दान केली आणि तिथून पुढे या गणेश मंदिरामध्ये भरभराट झाली. आता आपण मोरगावच्या मयुरेश्वर मंदिराच्या समोर असलेल्या जैन मंदिरामध्ये आलेलो आहोत. हे संपूर्ण जैन मंदिर संगमरवरामध्ये कोरलेलं आहे आणि या संपूर्ण मंदिरावर सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. खूप पाहण्यासारखं हे मंदिर आहे. तुम्ही कधी मोरगावला आलात तर या मंदिराला सुद्धा नक्की भेट द्या.
मंदिराच्या बाहेरच्या बाजूला असे सुंदर हत्ती कोरलेले आहेत. व्हिडिओमध्ये पाहून तुम्ही कल्पना करू शकता की किती सुंदर हे मंदिर आहे. अतिशय अप्रतिम अशी कलाकृती येथे केलेली आहे. मोरगाववरून थेऊरकडे जाताना आता आपण जेजुरी शहरामध्ये प्रवेश करत आहोत आणि समोर आपल्याला दिसतोय जेजुरीचा गड.
उन्हाळ्यात बी गड लय छान दिसतो बाई.
मोरगावपासून थेऊर साधारणतः 62 ते 63 किलोमीटर अंतरावर आहे व मोरगावपासून आपल्याला इथपर्यंत यायला 1 ते 1.5 तास लागतो. थेऊरचे हे मंदिर पुणे सोलापूर महामार्गावर पुण्यापासून 22 किलोमीटर अंतरावर आहे. मुळा, मुठा, भीमा या तीन नद्यांच्या संगमावर थेऊर वसलेले आहे. या मंदिराविषयी एक आख्यायिका आहे. राजा अभिजित आणि त्याच्या पत्नीने घोर तप केले आणि गणासूर याला जन्म दिला. जेव्हा गणासुराने ऋषी कपिला यांच्या आश्रमाला भेट दिली तेव्हा ऋषींनी त्यांच्याजवळील चिंतामणी रत्नाचा वापर करून गणासुराला उत्तमोत्तम पंचपक्वाने खाऊ घातले. गणासुराला त्या चिंतामणी रत्नाचा लोभ सुटला आणि त्याने कपिला ऋषींकडून ते रत्न जबरदस्तीने हिसकावून घेतले. दुर्गादेवीने कपिला ऋषींना गणपतीची मदत घेण्याचा सल्ला दिला. गणपतीने गणासुराला कदंब वृक्षाखाली पराभूत केले. त्यांच्याकडून ते मौल्यवान रत्न हस्तगत करून पुन्हा कपिला ऋषींना दिले. याचे बक्षीस म्हणून कपिला ऋषींनी ते रत्न गणपतीच्या गळ्यात घातले आणि तेव्हापासून गळ्यात चिंतामणी रत्न घातलेला गणपती चिंतामणी विनायक म्हणून ओळखला जाऊ लागला. ही कथा कदंब वृक्षाखाली घडल्यामुळे थेऊरला कदंबपूर असे सुद्धा म्हणतात. चिंतामणीची मूर्ती पूर्वाभिमुख आहे. गणपतीच्या डोळ्यात मौल्यवान रत्ने जडित आहेत. देवळाचे महाद्वार किंवा मुख्यद्वार हे उत्तरेकडे आहे. येथे गणेश चतुर्थी साजरी केली जाते, तसेच गणेश जयंतीही अतिशय मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. यावेळी द्वारयात्रा आयोजित केली जाते. येथे भाविक गणपतीचा जन्म साजरा करण्यास मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. माधवराव पेशवे यांनी शेवटचे दिवस येथे व्यतीत केले. त्यांनी मंदिराला सर्व प्रकारे सहाय्य केले होते. त्यामुळे माधवराव आणि त्यांची पत्नी रमाबाई यांच्या पुण्यतिथीनिमित्त मंदिरात कार्तिक महिन्यात रमा माधव पुण्योत्सव आयोजित केला जातो. मंदिर परिसरामध्ये आत एक छोटे शिवमंदिर सुद्धा आहे.
थेऊरचा चिंतामणी थोरले माधवराव पेशवे यांचे कुलदैवत होते आणि थोरल्या माधवराव पेशव्यांनी आपल्या जीवनाचा अंतिम काळ या गणेशाचं स्मरण करत येथेच घालवला होता. त्यामुळे थोरल्या माधवराव पेशव्यांचे स्मारक आपल्याला या मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळते. थेऊरवरून पुणे ओलांडून आता आपण वडगाव मावळमध्ये प्रवेश केलेला आहे व कामशेत जवळील काने फाटा येथे आपण संध्याकाळचा चहा नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत. या इथे शिवराज पॅलेसमध्ये अशा सुंदर गाय, बैल, वासरू यांच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत. इथे आम्ही छान पाणीपुरीचा आस्वाद घेतला. मस्त पावसाला सुरुवात झालेली आहे. मावळामध्ये आलोय ना आपण आता. खूप सुंदर अशा बैल, वासरू, गाय यांच्या या मूर्ती आहेत. त्यामुळे कोणालाही या मूर्ती पाहिल्या की फोटो काढण्याचा मोह होतो. आम्ही सुद्धा या मूर्तींबरोबर फोटो काढले. गाय मात्र मला जरा जास्तच मोठी वाटली, पण आमच्या दाजींना ती गाय फार आवडली. म्हटलं आपण अशीच गाय घरी पण घेऊया. पुढील प्रवासामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे व अशा पावसाळी वातावरणामध्ये आपण पुढील प्रवासाला सुरुवात करत आहोत. मस्त पावसाळी वातावरण आहे बाहेर आणि म्हणूनच वीकेंडला पुण्या मुंबईचे लोक लोणावळा खंडाळ्याला येतात बरं का. खरंच भारी वाटतं इथे येऊन. पुणे मुंबई महामार्गावर काही ठिकाणं अशी आहेत की तिथं थांबल्याशिवाय आपल्याला पुढे जाऊ शकत नाही. असंच एक हे ठिकाण पहा, किती सुंदर ढग डोंगरावर उतरलेत. छान पावसाळी वातावरण आहेत आणि सर्वच पर्यटक इथे या पावसाळी वातावरणाचा आनंद लुटत आहेत. मागे दिसणाऱ्या डोंगरावर एका टोकाला अंगठ्यासारखा आकार आहे, म्हणून या ठिकाणाला नानाचा अंगठा असे म्हणतात आणि हे या घाटातील अतिशय प्रसिद्ध असं ठिकाण आहे. या मार्गाने जाणारे सर्वच पर्यटक या ठिकाणी आवर्जून थांबतात. तुम्हाला हे ठिकाण कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही या ठिकाणी गेला असेल तर ते पण सांगा.
आता आपण बोगद्यातून जाणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसात मुंबई पुणे महामार्गाने प्रवास करणं ही एक पर्वणीच आहे. या बोगद्यातून बाहेर पडल्यानंतर मागच्या बाजूला वळून पाहिलं तर एक्सप्रेसवे इतका छान दिसत होता. सर्वत्र लाइटिंग दिसते पहा. या दिवसामध्ये निसर्ग काहीतरी वेगळाच वाटतो की नाही? असा सुंदर प्रवास करून आता आम्ही महड या ठिकाणी आलेलो आहोत. मंदिराकडे जात असताना इथे दत्त मंदिर लागतं आपल्याला मध्ये व भाद्रपद गणेशोत्सवामुळे याही मंदिराला सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली आहे. महड येथील वरद विनायकाचं हे मंदिर रायगड जिल्ह्यामध्ये आहे. या गणपतीची एकदम जवळ जाऊन पूजा करता येते. या मंदिरासंदर्भात एक कथा प्रसिद्ध आहे. एका भक्ताला स्वप्नात देवळाच्या मागील तळ्यात पाण्यात पडलेली मूर्ती दिसली. त्याप्रमाणे त्या व्यक्तीने शोध घेतला व मूर्ती मिळाली. तीच या मंदिरातील प्रतिष्ठापना केलेली मूर्ती होय. मंदिरात दगडी महिरप असून गणेशाची मूर्ती सिंहासनारूढ आहे. डाव्या सोंडेची आहे. इसवी सन 1725 मध्ये पेशवे काळात हे मंदिर बांधले गेले आहे. रायगड जिल्ह्यातील महड हे पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावर खोपोली खालापूरच्या दरम्यान आहे. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी बरोबर आपण मंदिरामध्ये प्रवेश करतोय आणि आता सुद्धा योग पहा, आरतीची वेळ झालेली आहे व आपण संध्याकाळच्या आरतीसाठी बरोबर मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला श्री गणेश, भगवान शंकर यांची छोटी छोटी मंदिरे दिसतात व त्यानंतर पुढे श्री गणेशाचे वरद विनायकाचं मंदिर आहे. श्री वरद विनायकाचे मंदिर साधे कौलारू असून मंदिराला घुमट आहे व त्याला सोनेरी कळस आहे. कळसावर नागाची नक्षी आहे.
या देवळाच्या चारही बाजूस चार हत्तींच्या मूर्ती आहेत. 8 फूट बाय 8 फूट असलेल्या या देवळाला 25 फूट उंचीचा कळस आहे. कळसाचा सर्वात वरचा भाग हा सोन्याचा आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मूर्तीच्या शेजारी सतत दिवा पेटवलेला असतो. असे म्हणतात की हा दिवा 1892 पासून पेटता आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार झाला असला तरी मंदिराचा गाभारा पेशवेकालीन असून तो हेमाडपंथी आहे. हा गणपती पुरातनकालीन असल्याचे सांगितले जाते. गणेश येथे वरद विनायक, समृद्धी व यश देणारा या रूपात राहत असे. येथे मूर्ती स्वयंभू असून धोंडू पौंडकर यांना ती येथील तलावात 1690 साली सापडली. 1795 साली कल्याणचे सुभेदार रामजी महादेव भिवळकर यांनी येथे देऊळ बांधले व महड गावही वसवले. आज इथेच थांबूया, भेटूया पुढील भागामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.